इमानदार आहेस ना, मग तुला एकच पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि मी त्याला असं मागून बिगून एंट्री नाही, हा, डंके की चोट पे एंट्री. मी समरजीत घाटगेंना सांगितलं तिकडे जायचं, डी सी एम वन म्हणजे देवेंद्रजींना सांगायचं, तिकडे सगळ्या बी जे पीला सांगून मगच राष्ट्रवादीत काँग्रेस यायचं. बॅकडोरनी एंट्री नाही, फ्रंट डोरनी एंट्री. समरजीत घाटगे घेतले, म्हणले आपल्याला हे जमणे नाही. ज्यांच्याकडे आईस, आईस म्हणजे काय, बर्फ नहीं यार, वो पहले का था, आ ये जमाना बदल गया है. आईसचं स्पेलिंग काय, I C. अरे माझ्या आधी पेपर पुसलेला दिसतोय आरवीला. ते म्हणतात आईस म्हणजे बर्फ नाही ताई, income tax, C B I D, I C E. मग ते म्हणले आईस, ईडी तर आहेच ना, ईडी पे तो दुनिया कायम आहे. त्यांची सत्ता कुणाच्या जीवावर येते? ईडीच्या. मला खरं सांगा, तुम्हाला पाच वर्षापूर्वी ईडी माहिती होती का? मला पण माहिती नव्हती. आता घराघरात कुठल्या पोरं खेळतात ना लहान लहान, एकाला म्हणतात ए जास्त दम देऊ नका, तुझ्या मागे ईडी लावतोय, अशी पोरं बोलायला लागलेत. असे दिवस आले. त्यामुळे समरजीत घाटगे काय आलंय, ईडीच्या नावाने खेळणं पण आलंय. अरे वा, दाखवतो मला, कळू तर दे. बघा, जे मुंबई दिल्लीत कळलं नाही ते आर्वीत कळलं. मान गए अमर भाई आपको. पण त्याचा प्रवेश झाला. त्याच्यानंतर पाटणी, पाटणीजी त्यांचं अकस्मात निग निधन झालं. त्यांचा पंचवीस वर्षाचा मुलगा भारतीय जनता पक्षात काम करत होता, तिकीट मागायला गेला. ते म्हणले तुला तिकीट मिळत नाही. तुम्ही म्हणला ना कामापुरतं मामा, त्याचं पण तिकीट कापलं आणि बाहेरून दुसरा कॅन्डिडेट आणला. स्वतःचा घरचा कॅन्डिडेटला ज्याचे वडील गेलेत त्याला दूर केलं आणि जो बाहेरचा कॅन्डिडेट होता त्याला तिकीट कापलं. असं कधी कराल का हो? ज्या पाटणीजींनी उभं आयुष्य भारतीय जनता पक्षाची सेवा केली, ते बिचारे वारले, अशा मुलाला तुम्ही जवळ केलं नसतं, त्याला पहिलं तिकीट दिलं नसतं. पण माझ्या पांडुरंगाच्या मनात काहीतरी वेगळं होतं. तो म्हणत होता ईडी सीबीआय वाला हे सगळे भ्रष्टाचारी एका बाजूला आणि सगळे चांगले लोक एका बाजूला, म्हणून त्या पाटणींचं पण लेकरू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आज आहे आणि आज त्याला आपण तिकीट दिलंय आणि तो ताकदीने पंचवीस हजारांनी निवडून येणार आहे. लक्षात ठेवा माझं भाषण. त्यामुळे ही सगळी काय परिस्थिती झालेली आहे. आणि इथे पण हा अमरभाऊंचा मनाचा मोठेपणा, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, त्यांनी बरंच काय काय भाषण केलं, इथे पण तिकीट कापलेलं दिसतंय. निष्ठावान असला तर तुला भारतीय जनता पक्षात तिकीट मिळणार नाही. तुझ्यावर आईस असेल, income tax, C B I notice, तू लगेच ये, तुला वॉशिंग मशीन मधून काढतो आणि भारतीय जनता पक्षाचं तिकीट देतो. अशी परिस्थिती दुर्दैवाने झालेली.
आणि खरं तर तुम्ही म्हणलाही अमरभाऊ गोष्ट खरी आहे, माझेही भारतीय जनता पक्षाची अनेक लोकांशी चांगले संबंध आहेत. माझं तर देवेंद्र फडणवीसांची आता मला भांडण झालंय, कारण का मला देवेंद्रजींकडून जास्त अपेक्षा होत्या. एक युवा नेता होता, अरे दिल विरोधक झाला म्हणून काय झालं, सुसंस्कृत दिलदार विरोधक मिळाला तर राजकारण करायला आणि मजा येते. आणि पाच वर्ष मुख्यमंत्री राहिले हो, आणि काय भाषण देवेंद्रजींनी करावं की मी दोन पक्ष फोडून काय झाले डीसीएम, दोन पक्ष फोडून आपलं पोरग घरी येऊन म्हणलं, आई मी दोन पेपर दोन लोकांचे कॉपी करून पास झालो, काय कराल तुम्ही आई म्हणून? मला आश्चर्य वाटलं की देवेंद्र फडणवीसांसारखा माणूस जो राज्याचा पाच वर्ष मुख्यमंत्री राहतो तो म्हणतो मी कॉपी करून पास झालो, दोन पक्ष फोडून मी आलो. अरे कशाच्या जीवावर पक्ष फोडले यांनी? यांनी इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या जीवावर. तुम्ही शिवसेनेत काम करत असताना उद्धवजींचा पक्ष उद्धवजींचा पक्ष हा फोडला, हे पाप हे भारतीय जनता पक्ष आणि त्या अदृश्य शक्तीचा. आजही म्हणते पक्ष हा बाळासाहेब ठाकरेंचाच आहे आणि तो दे तो आहे तो उद्धवजींचाच आहे, कारण का ते हयात असताना, बाळासाहेब ठाकरे हयात असताना त्यांनी मुलाला पक्ष दिला होता. काय म्हणले होते व्यासपीठावरनं की हा पक्ष मी उद्धवला देतोय, माझ्या उद्धवची काळजी घ्या, हे बाळासाहेबांचे शब्द आहेत, माझे नाही. मग यांनी काय म्हणून पक्ष काढून घेतला? तसंच आदरणीय पवार साहेबांचं केलं. पक्ष आम्ही उठलो एक दिवस, पक्ष गेला, नेते गेले, चिन्ह गेलं, सगळं गेलं. अहो माझ्या इलेक्शनला मला माहिती नव्हतं या अमर बाबूचे मान गए उस्ताद की तुम हमारे चिन्ह पे लढे. कुणाला मागच्या वर्षी गॅरंटी पण नव्हती. तेव्हा यांनी विश्वास दाखवला आदरणीय पवार साहेबांवर. मी अमरदादांचे किती आभार मानले तरी कमी आहे, कारण का त्या काळात आउटगोईंगच चाललं होतं, हे पहिलंच इनकमिंग होतं. सगळी घाईघाईनी बाहेर जात होती, एकच आत येत होतं. आणि तुम्ही सगळ्यांनी जो विश्वास, त्यांना कळलं होतं हवा किस तरफ चालते. आणि आपलं कसं ताटातलं हा दमदार, हे खरंय प्रवाह. हे बघा, झुकने के लिए ताकद नहीं लगती, लढने के लिए ताकद लगती, आणि ती ताकद अमर भाऊ मध्ये, याचा मला सार्थ अभिमान. अहो जाण्यासारखं काय, मी जाऊ शकत होते, लाल दिव्यात आले असते इथे, पण भाषण काय केलं असतं मी की काय मी तुमचा सोयाबीनचा भाव कमी केला, तुमच्या कपासाचे भाव कमी केला, भारतीय जनता पक्षाने काय केलं तुमच्यासाठी एवढी सत्ता देऊन? कपासाला काय भाव आहे, सोयाबीनला काय भाव आहे, हे रेकॉर्ड ठेवून ठेवा. एवढे सगळे कॅमेरे आज इथे आहेत. हा शब्द मी तुम्हाला देते, मी आणि अमर भाऊंच्या वतीने, आपलं सरकार बसलं की पहिलं आपलं सरकार करेल की सोयाबीन आणि कपासाला सात ते दहा हजार भाव आमचा सरकार देणार आहे.
आणि हे भाषणाचा मुद्दा नाही आहे, तुमच्या कष्टाचे पैसे आहेत का उपकार करत नाही आम्ही तुमच्यावर, तुमचा अधिकार आहे, हे पैसे तुम्हाला मिळालेच पाहिजेत. आम्ही त्यांच्यासारखे कार्यक्रम घेणार नाही लाडकी बहीण लाडकी बहीण लाडका शेतकरी म्हणून. अहो अन्नदाता आहात तुम्ही, लाडकी बहीण म्हणून म्हणून पंधराशे रुपये तुम्हाला दिले आणि एका खा एका खिशात पंधराशे रुपये आणि दुसऱ्या खिशातून काय डाळीचा तेलाचा भाव काय काय तेलाचा भाव, डब्याचा भाव काय किती, बावीसशे, म्हणजे पंधराशे दिले आणि बावीसशे काढून घेतले. अरे माझं दुखणं काय सांगू दिवाळीतलं तुम्हाला, तेलाचा भाव इतका वाढलाय. माझ्याकडे आमच्याकडे पद्धत आहे, माझ्या नंडेकडे सगळं फराळ पाठवायचं, स्टीलचा एवढा मोठा डबा, एकात चकली, एकात शेव, एकात लाडू, असं घेऊन जायला लागायचं, माणूस बरोबर घेऊन जायचा. यावेळेस माणूसच लागला नाही बरोबर, मोठी बास्केट केली, एवढे एवढे डबे. माझी नणंद पण काय कमी नाही, मला विचारते का ग यावेळेस एकटीच आलीस, म्हणजे थोडक्यात काय डबे लहान झालेत. आणि लाडू बघितला आणि मला म्हणते हे लाडू बोर आहेत का लाडू आहे, लाडूचा साईज काय होता या दिवाळीत, लहान झाला होता की नाही? अहो आरती करताना कापूरचा भाव काय झालाय मला सांगा. आधी पुरा कापूर टाकायचो आरती करताना, आता त्या बिचाऱ्या देवाला पण अर्धच देता कापूर तुम्ही. महागाई झाली हो, ही अडचण आहे. मला आनंद वाटत नाही या भाषण करताना, कारण आज महाराष्ट्राच्या समोर काय प्रश्न आहेत. हे काय बोलतायत, कुठला तरी तो भारतीय जनता पक्षाचा नेता लाथ मारतोय दुसऱ्याला, लाज वाटली पाहिजे त्या नेत्याला. अशा नेत्याचा मी जाहीर निषेध करते, याच्यासाठी माफी मागितली पाहिजे त्या भारतीय जनता पक्षाने. ही आमची महाराष्ट्राची संस्कृती नाही. व्हिडिओ पाहिला का नाही? लाज वाटते मला हे भाषण करताना. माझ्या आईने ऐकलं तर माझी आई म्हणेल काय दुसरे विषय नाही का तुझ्याकडे बोलायला? पण ही संस्कृती आहे का महाराष्ट्राची? हा महात्मा गांधींचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. संस्कार आमच्यावर आहेत. आम्हाला शिकवलं कशासाठी की तुमच्या बरोबरीने आम्ही या देशाच्या उभारणीमध्ये आम्ही एकत्र राहू. काय दिलं आम्हाला? रोज भारतीय जनता पक्षाचे लोक आम्हाला धमक्या देतात. कुणाला धमकी देता? आम्ही महिला आहे म्हणून काही ऐकून घेऊ? अहो भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत, त्यांचं नाव धनंजय महाडिक, कोल्हापूर मधले खासदार आहेत, जिथे शाहू महाराजांनी क्रांती घडवली हो या देशात. अभिमान आहे आम्हाला कोल्हापूरचा. माझी आजी कोल्हापूरची होती. अंबाबाईचं दर्शन करायला आम्ही कोल्हापूरला जातो, नतमस्तक होतो की बाबा रे आम्हाला ताकद दे लढण्यासाठी. शाहू महाराजांनी क्रांती केली, पहिलं हॉस्टेल बांधलं पोरां पोरींसाठी, त्याच्यातून आपण सगळे शिकलो.
आणि काय म्हणतात धनंजय महाडिक, भारतीय जनता पक्षाचे आधी राष्ट्रवादीत होते. लक्षात ठेवा, एवढ्या मोठ्या संख्येने महिला आहोत आपण. नेहमी आई काय म्हणते आपली की पोरांची संगत त्याच्यावर लक्ष ठेवू, चांगले मित्र असले पाहिजेत, नाही तर पोरं वाया जाऊ शकतात, असं आपल्या आई आणि आजी सांगतात. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे धनंजय महाडिक. धनंजय महाडिक राष्ट्रवादीत होते तेव्हा चांगले होते, कधी आवाज चढवला नाही, कंप्लेन नाही, काही नाही. काय ते भारतीय जनता पक्षात गेले, पहिली क्रांती केली म्हणजे बायकांना धमकीच द्यायला लागले. आणि काय म्हणले स्टेजवरना की लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलेला पंधराशे रुपये दिलेले आहेत आपण, ती जर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या प्रचारात दिसली तर तिचा फोटो काढा, तो आम्हाला पाठवा, तिचा काय करायचंय आम्ही बघतो. माझी विनंती आहे धनंजय महाडिक आणि भारतीय जनता पक्षाला, हिंमत असेल तर इकडे या, या प्रत्येकीचा फोटो काढा आणि पंधराशे रुपये बंद करा, मी बघतेच तुमचा कार्यक्रमच करते. पण तो दिवस तुमच्यावर येणारच नाहीये. याचं कारण असं की एकतर त्यांची सत्ता येणारच नाहीये. लाडल्या बहिणीला आपण आणखीन सन्मान देणार आहोत आणि तिला महालक्ष्मी म्हणून तिचा अभि आपण कौतुक करणार आहोत. आणि पंधराशे रुपये नाही, जसे तुमचे सोयाबीन आणि कपासाचे आपण पैसे देणार तसं पंधराशे रुपयाचे तीन हजार रुपये महिन्याला आमच्या महिला भगिनींना आम्ही देणार. आणखीन एक गोष्ट सांगते, की यांच्या मनमानीचा देश चालत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो. तुम्ही कुणाच्याही सभेला जा, तुमचा कोणीही एक रुपया कमी करणार नाही. तुम्ही भारतीय जनता पक्षाला पण जाऊन तिथे जाऊन भाषण ऐकलं तर काय आहे? का नाही ऐकायचं भाषण विरोधकाचं? अरे लोकशाही आहे. ऐका, मला त्या महिला आहेत, मला माहिती आहे आमच्या महिलांचा स्वभाव कसा असतो ना. आता दिवाळीत प्रत्येकीने ठरवलं असेल की या दुकानात जाऊन, इथे आहे का साडीचं दुकान कुठे कुठे, काय नाव त्याचं? हा, आराधना. आराधनात जायचं आणि या दिवाळीला मला निळ्या संघाची साडी पाहिजे म्हणजे पाहिजे. नवरा म्हणाला की मी शालू घेतो दुसऱ्या रंगाचा, तर बाई म्हणेल नाही, माझ्या डोक्यात ती निळी साडी आहे ना, मी तीच निळी साडी घेणार. मी तुमच्यासारखीच आहे, त्याच्यामुळे आपला स्वभाव सारखा असतो. आपण ऐकतो जनाचं आणि करतो. त्याच्यामुळे जर एखादी महिला एका सशक्त लोकशाहीमध्ये दुसऱ्याचं भाषण असेल जाऊन ऐकायला काय खबर आहे, आणि फोटो काढला तर याद राखा माझं, महिलेचा चोरून फोटो काढणं हा या देशामध्ये गुन्हा आहे. त्याच्यामुळे त्या भारतीय जनता पक्षाची ती आहेत ना सगळी पिल्लावळं, त्यांना मी सांगते या राज्यामध्ये कुठल्याही माझ्या पोरीचा किंवा बहिणीचा चोरून फोटो काढला तर तुला दुसऱ्या मिनिटाला पोलीस स्टेशनला ही सुप्रिया सुळे तुला घेऊन जाईल. नाही चलेगा, तुमची गुंडागर्दी नाही चलेगी. अरे ते देवेंद्र फडणवीस काय म्हणतात ते, म्हणून मला इतकं वाईट वाटतं. मला वाटलं सुसंस्कृत माणूस आहे, काय झालंय, संगतच खराब झाली आहे, त्याच्यापासून काय गडबड, सगळ्यांची संगत खराब. ते मुन्ना महाडिकचं तसंच झालं, त्या देवेंद्र फडणवीसांचं तसंच झालं. काय केलं त्यांनी परवा, तर बदलापूर बदलापूरमध्ये बंदूक घेऊन या राज्याचा गृहमंत्री पोस्टर लावतोय. तुम्हाला चालेल तुमचा गृहमंत्री बंदूक घेतलेला? नाही चलेगा. अहो या राज्यातला सगळ्यात सक्षम जर गृहमंत्री कोणी झालाय तर ते माझे ज्येष्ठ बंधू आर आर पाटील झालेले आहेत. जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जाईल, एक उत्तम गृहमंत्री म्हणून आर आर आबाचं नाव लिहिलं जाईल. इथे महिला पोलीस आहेत का नाही मला माहिती नाही. इथे जितक्या महिला पोलीस उपस्थित असतील त्यांची सगळ्यांची पारदर्शक भरती ही आर आर आबांनी केलेली आहे. दोन हजार चौदा मध्ये एक लाख पोलिसांची भरती झाली. त्याच्यानंतर काय झालं, यांनी किती भरती केल्या तुमच्या डीसीएम वननी, दोन काय दोन पक्ष फोडून डीसीएम झालो वाल्यांनी काय केलं त्यांनी? आणि काय देतात तर धमक्या देतात. त्या जेव्हा आम्हाला धमकी दिली का नाही देवेंद्र फडणवीसांनी म्हणालं की हो चुकलं, भारतीय जनता पक्षाच्या संस्कृती बसत नाही. ते एक त्या कोण आधी मंत्री होते आमच्याकडे केंद्रात, त्यांनी लात मारली कार्यकर्त्यांना. ही तुमची संस्कृती आहे, अशा पक्षाला तुम्ही मतदान करणार? अहो ज्या जो माणसांनी उभा आयुष्य त्यांनी घालवलं त्या भारतीय जनता पक्षाच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, त्याचं तिकीट कापून स्वतःच्या पीएला तिकीट देतात ते लोक. पीएला द्यायचं काही मला नाही, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणालाही तुम्ही तिकीट द्या, पण जो तुमच्या बरोबर तुमच्या सुखदुःखात राहिला त्याच्याला स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या जवळचा माणूस, त्यांनी कामाचं क्रेडिट नाही पाहिलं, त्यांनी फक्त.